नवीन शिक्षक संच धोरणाविरोधात राज्यभरातील शिक्षक संघटना आता आक्रमक होत रस्त्यावर उतरायला सुरुवात झाली आहे. Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. शासनानं आणलेले नवीन शिक्षक संच धोरण ग्रामीण गोरगरीब मुलांच्या शिक्षण हक्कांवर गदा आणणार असून या धोरणाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शाळा बंद करून शिक्षणाचं खासगीकरण करण्याचा हा डाव असल्याचा आरोप संघटनेनं केलाय. हे धोरण तातडीनं रद्द करावं, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिलेला आहे. शिवभक्तांनी रायगडच्या जगदीश्वर मंदिरात मशाल महोत्सव साजरा केलाय. मंदिराच्या गाभाऱ्यात शिवज्योती प्रज्वलित करून आरती केली. शिवजयंतीनिमित्त आपापल्या गावी शिवज्योती घेऊन जाण्यासाठी मध्यरात्री किल्ले रायगडावर शिवप्रेमींनी गर्दी केली आहे. यावेळी शिवप्रेमींनी जय भवानी जय शिवाजी असा जयघोष केला. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील मेंदळी इथल्या श्रीवर्धन आगाराची दिघी ते मुंबईला निघालेल्या बसमधून अचानक धूर यायला सुरुवात झाली. त्यामुळे प्रवाशांची एकच घाबरगुंडी उडाली. दरम्यान गाडीतून उतरण्यासाठी काही प्रवाशांनी खिडक्यांमधून उड्या मारलेल्या आहेत. शॉर्ट सर्किटमुळे गाडीमधून धूर आला असून चालकानं गाडी थांबवताच धूर येणं बंद झाल्याचं एस टी कडून सांगण्यात आलं.